नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
एमआयएम पक्षावर बंदी घालण्याच्या मागणीसाठी हिंदू सुरक्षा समितीसह हिंदुत्ववादी एकवटले, जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. विष्णुपुरीमध्ये केवळ एकावन्न टक्के उपयुक्त पाणी साठा, उन्हाळ्यात नांदेडकरांना पाणी टंचाईचे संकेत. सिगलीगर समाज विकासापासून कोसो दूर, अजायबसिंहजी यांच्या पुढे मांडल्या समस्या. आमदार प्रदीप नाईक यांच्या प्रशासन आपल्या दारी या अभिनव उपक्रमाला सुरुवात.
आता बातमीपत्र विस्ताराने. मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिम या पक्षावर बंदी घालण्यात यावी या मागणीसाठी हिंदू धर्म सुरक्षा समितीसह इतर हिंदूवादी पक्षांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढला. या मोर्चाला शहरासह जिल्ह्यातील हजारो नागरिक सहभागी होते.
मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन अर्थात एमआयएम या पक्षाचे प्रमुख खासदार असदुद्दीन ओवैसी व त्यांचे भाऊ आमदार अकबरुद्दीन ओवैसी यांच्याकडून मागील काही दिवसापासून हिंदू देवी देवतांचा अनादर होत होता. याच्या निषेधात आज हिंदू सुरक्षा समिती व इतर हिंदुत्ववादी पक्ष आणि संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून या पक्षावर कायमची बंदी घालावी अशी मागणी केली. सुरक्षेच्या कारणावरून काल या मोर्चाला परवानगी नाकारली होती. हिंदू सुरक्षा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला याबाबत जाब विचारल्यानंतर मोर्चाचे ठिकाण बदलून अंतर कमी करण्याची विनंती पोलिसांनी केली. अखेर संयोजकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आज या मोर्चाला परवानगी मिळाली होती. या मोर्चाला आज सकाळी साडेदहाच्या सुमारास वजिराबाद भागातील संकटमोचन हनुमान मंदिरापासून सुरुवात झाली. सर्वप्रथम हिंदू धर्म सुरक्षा समितीच्या पदाधिकाऱ्यासह मोर्चातील इतर पदाधिकाऱ्यांनी संकटमोचन हनुमान मंदिराची आरती केली. त्यानंतर हा मोर्चा वजिराबाद मार्केटमधून पोलीस अधीक्षक कार्यालय चौरस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आज मोर्चा दरम्यान बाजारपेठेतील सर्व दुकाने बंद होती. या मोर्चामध्ये तरुण आणि पदाधिकाऱ्यांनी एमआयएम आणि ओवैसी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दुपारी दोन वाजेच्या सुमारास हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन धडकला. जवळपास दहा हजाराच्या हिंदुत्ववादी नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना एमआयएम पक्षाच्या बंदीचे निवेदन दिले. त्यानंतर हा मोर्चा इथेच समाप्त झाला. या मोर्चाचे नेतृत्व संत जगदीश बाबा, राम मंदिराचे महंत, बालाजी मंदिराचे महंत सच्चिदानंद स्वामी, नवीनभाई ठक्कर, करणसिंह परमार, हिंदू सुरक्षा समितीचे अध्यक्ष मोहनसिंग तौर, धीरज यादव, अच्युत जगताप यांच्यासह भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, गंगाभीषण कांकर, दिलीपसिंह हजारी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रकाश कोडगे, धोंडू पाटील, नरेश मालवानी, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश मारावार तसेच मनसेचे शहराध्यक्ष दिलीप ठाकूर, भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिलीपसिंह सोडी, कृष्णा देशमुख, राजेश देशमुख, दत्तात्रय पवित्रवार, बालाजी कल्याणकर, दिलीप कंदकुर्ते, सुधाकर पांढरे आदींनी केले. मोर्चा समाप्त झाल्यानंतर मोर्चातील तरुणांचा मॉल गुरुद्वारा चौरस्ता मार्गे जुना मोंढ्यामध्ये जात असताना तरुणांनी केलेल्या जोरदार घोषणाबाजीमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे पोलीस प्रशासनाची देखील ऐनवेळी धांदल उडून पोलिसांना जमावावर नियंत्रण आणण्यासाठी किरकोळ लाठीमारही करावा लागला. किरकोळ तणाव वगळता आजचा मोर्चा शांततेत पार पडला.
शिक्षणाचा अभाव आणि प्रतिनिधित्वाची उणीव यामुळे अनेक जमाती विकासापासून दूर राहिलेल्या आहेत. शीख समाजातील शिकलगीर हा समाज त्यातच एक उदाहरण आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य सरदार अजायब सिंग यांच्याकडे या समाजातील नागरिकांनी आपल्या मागण्या मांडल्या.
देश स्वतंत्र झाल्यानंतर देशातील प्रत्येक समाजाला समान प्रगतीची दारे खुली झाली, परंतु शिक्षणाचा अभाव आणि लोकशाहीमध्ये आपले प्रश्न सभागृहात मांडणारे लोकप्रतिनिधित्व याची उणीव अनेक समाजाला वेळोवेळी जाणवली. शीख समाजातील शिकलगर ही त्यातीलच एक जमात. सरकारने या समाजाकडे दुर्लक्ष केल्याने हा समाज अनेक बाबतीत प्रगतीमध्ये मागे राहिला. उद्योग, व्यवसाय, नोकरीच्या बाबतीत या समाजाला कधी संधी मिळाल्याच नाहीत. आता कुठे या समाजातील पुढारलेल्या नागरिकांनी आपल्या मागण्या स्वतःहून पुढे येऊन मागण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य सरदार अजायब सिंगजी हे नांदेड दौऱ्यावर आले असता या समाजातील नागरिकांनी आपल्या समाज बांधवांचे राष्ट्रीय अधिवेशन बोलवून या अधिवेशनामध्ये आपल्या मागण्या मांडल्या.
वो पता नहीं कर पाता कि कैसा गुजारा होता होगा उनका। गलत इल्जाम की वजह से जब भी पुलिस लोग कुछ झोपड़े में छापा मारने जाते हैं सर, उनको ये समझ में नहीं आता इसमें डुक्कर के बच्चे कौन से हैं, आदमी के बच्चे कौन से हैं और कुत्ते के बच्चे कौन से हैं। ऐसी दयनीय अवस्था में सर ये।
जगह जगह पर दंगे हुए और सिकलीगर समाज को भी उसके बहुत ही बुरे परिणाम भुगतने पड़े। ये समाज जंगलों में गया, झोपड़ियों में गया, लेकिन इस कौम ने कभी बाल नहीं कटाए और ना ऐसा कहा कि मैं सिख नहीं हूँ। और ये एक सिख के लिए बहुत गौरव की बात है और यही गौरव ने आज इस अधिवेशन की बुनियाद रखी है।
जिल्हा प्रशासनाकडून तहसीलदार अथवा तत्सम अधिकाऱ्याकडून प्रत्येक वेळा समाजाला त्यांच्या संधीचे न्याय वाटप होतेच असे नाही. त्याकरिता केंद्र शासनाने वेगवेगळ्या आयोगाची स्थापना केलेली आहे. अल्पसंख्याक आयोग हा त्यातीलच एक. या आयोगाचे सदस्य सरदार अजायब सिंगजी हे या समाजाला न्याय मिळवून देतील का, हा प्रश्न आहे. सिगलीगर समाजाने घेतलेल्या या अधिवेशनाला इंजिनियर सरदार चंदा सिंगजी, सरदार बलविंदर सिंगजी बावरी, बिबन सिंग बावरी, बलविंदर सिंग जुन्नी, किशन सिंग टाक, रघबीर सिंग टाक, रुखमा सिंग बावरी, नरेंद्र सिंग मोदी आदीसह अनेक समाज बांधवांची उपस्थिती होती.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पावसाळा संपून केवळ दोन महिने झाले असतानाच नांदेडकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयातील पाणी पातळी झपाट्याने घटत चालली आहे. आज जलाशयामध्ये चौसष्ट पॉईंट वीस टक्के पाणीसाठा असून उपयुक्त पाणीसाठा मात्र एकावन्न टक्क्यावर आला आहे.
नांदेड शहराला पाणी पुरवठा करणारे विष्णुपुरी जलाशय यावर्षी शंभर टक्के भरले होते, परंतु जलाशयाच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी बसवलेल्या विद्युत मोटारी आणि जलाशयातून सुरुवातीच्या काळात होणारी पाणी गळती यामुळे जलाशयातील पाणीसाठा झपाट्याने कमी झाला. हे विष्णुपुरी जलाशयाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर या अधिकाऱ्यांनी विद्युत मोटारींची उचलबांगडी केली, त्याचबरोबर जलाशयातून होणारी पाणी गळती देखील थांबवली. आज घडीला जलाशयातील पाण्याचा अपव्यय कमी असला तरी देखील जलाशयातील पाणी पातळी मात्र चौसष्ट टक्क्यावर येऊन ठेपली आहे. विष्णुपुरी जलाशयामध्ये आजचा पाणीसाठा चौसष्ट पॉईंट वीस टक्के असून उपयुक्त पाणीसाठा एकावन्न पॉईंट सत्याऐंशी टक्क्यावर आलेला आहे. धरणाची पाणी पातळी तीनशे सत्तावन्न मीटर असून रोज तीन पॉईंट तीस एम एम पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. नांदेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयामध्ये आज घडीला चौसष्ट पॉईंट वीस टक्के पाणीसाठा आहे. त्यातील केवळ एकावन्न पॉईंट तीस टक्के पाणीसाठा उपयुक्त आहे. सध्या नोव्हेंबर महिना सुरू असून अद्याप तरी पावसाळ्यासाठी आठ महिने बाकी आहेत. या आठ महिन्यामध्ये एकावन्न टक्के पाणीसाठा पुरेल का हा प्रश्न आहे. पावसाळा संपून जेमतेम दोन महिने झाले असून या दोन महिन्यामध्ये जवळपास छत्तीस टक्के पाणीसाठा कमी झालेला आहे. धरणाचा पाणीसाठा याच पटीने कमी झाला तर अद्याप पावसाळ्याला सात महिने बाकी असून येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये नांदेडकरांना विष्णुपुरीचे पाणी पुरेल का अथवा पिण्याच्या पाण्यासाठी नांदेडकरांना वेगळा स्रोत शोधावा लागेल हा प्रश्न आहे.
सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी क्वचितच नागरिकांपर्यंत स्वतःहून पोहोचतात. किनवट माहूरचे आमदार प्रदीप नाईक यांनी प्रशासन आपल्या दारी ही अभिनव संकल्पना राबवत मतदारसंघातील गोकुंदा या गावातून अभियानाला सुरुवात केली.
ग्रामीण भागामध्ये जनतेला आपली कामे करताना ग्रामसेवक अथवा तलाठ्यांना पाहत फिरण्याची वेळ येते. प्रशासनाने नेमून दिलेल्या दिवशी तलाठी अथवा ग्रामसेवक हे त्या त्या गावी उपस्थित राहतातच असे नाही. त्यामुळे नागरिकांची अनेक कामे रेंगाळली जाऊन नागरिकांच्या समस्यांचा निपटारा होतच नाही. अशा वेळी नागरिकांच्या मनात प्रशासनाविरोधात रोष निर्माण होतो. लालफितशाही आणि प्रशासकीय मान्यतांचा विलंब यामुळे नागरिक प्रशासनाच्या विरोधात नेहमीच बोलत असतात. परंतु एखाद्या लोकप्रतिनिधीने सर्वसामान्य नागरिकांची कामे त्यांच्या घरी जाऊन पूर्ण करण्यासाठी एखादे अभियान राबवले तर त्यात नवल. किनवट माहूरचे आमदार प्रदीप नाईक यांनी लोकसेवा अधिक तत्पर करण्यासाठी प्रशासन आपल्या गावी ग्रामसेवक, तलाठी, आरोग्यसेवक आपल्या दारी या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या मतदारसंघामध्ये केली आहे. गोकुंदा येथे आयोजित कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जिल्हा परिषद अध्यक्षा सौभाग्यवती मंगलाताई गुंडले, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, जिल्हा परिषदेचे सभापती दिनकर दहीफळे, संजय बेडगे, स्वप्नील चव्हाण, माजी उपाध्यक्ष प्रकाश राठोड, पंचायत समिती सभापती अश्विनी शेडमाके आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार प्रदीप नाईक यांनी किनवट माहूरचे प्रशासन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असल्याचे बोलले.
ग्रामसेवक चोवीस तास आणि आठही दिवस राहायला पाहिजे. तशा पद्धतीने तहसीलदार साहेब, तुमचे जे मोठे सज्जेचे गाव आहे त्या गावामध्ये तलाठी पूर्ण वेळ पूर्ण आठवडाभर तशाच गावामध्ये राहायला पाहिजे, जेणेकरून लोकांचे कामं होईल. ग्रामसेवक गाडे साहेबांना सांगू इच्छितो की आज गोकुंदा थोडं चांगलं वाटलं, स्वच्छ वाटलं, सुंदर काही तितकं वाटलं नाही. तर मला तुमच्या ग्रामपंचायतीपासून ही अपेक्षा आहे की स्वच्छ सुंदर गोकुंदा ग्रामपंचायत बारा महिने बारा वर्ष दिसायला पाहिजे. आणि
एक लोकप्रतिनिधी या नात्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडविणे आणि त्यांच्या गरजा पूर्ण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधीसोबत प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी तत्पर राहणे गरजेचे आहे. हे प्रशासन आपल्या दारी या कार्यक्रमातून दिसून आले.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
एमआयएम पक्षावर बंदी घालण्याच्या मागणीसाठी हिंदू सुरक्षा समितीसह हिंदुत्ववादी एकवटले. जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. विष्णुपुरीमध्ये केवळ एकावन्न टक्के उपयुक्त पाणी साठा, उन्हाळ्यात नांदेडकरांना पाणी टंचाईचे संकेत. सिगलीगर समाज विकासापासून कोसो दूर, अजायबसिंहजी यांच्या पुढे मांडल्या समस्या. आमदार प्रदीप नाईक यांच्या प्रशासन आपल्या दारी या अभिनव उपक्रमाला सुरुवात.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.